सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? आज आम्ही आलेलो आहोत नांदगाव बीचवर. मागे आहे समुद्र. आम्ही सगळेजण आलेलो आहोत. मी आली आहे, कल्याणी आलेली आहे, ओवी आलेली आहे आणि अजून एक नवीन मेंबर. नवीन म्हणजे तुमच्यासाठी, आमच्यासाठी आमचा जुनाच मेंबर आहे बरं का, तो म्हणजे नवलेश. अशा आम्ही सगळेजण आज आलेलो आहोत नांदगाव बीचवरती. बोईसरला जर तुम्ही लोकलने येत असतील तर स्टेशनच्या बाहेरच तुम्हाला रिक्षा मिळते, सो तुम्ही रिक्षानेही येऊ शकता किंवा जर तुम्ही स्वतःच्या व्हेकलने येत असतील तर इकडचा जो गुगल मॅप आहे तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, तुम्ही येऊ शकता तिकडनं, ते तुम्हाला जास्त सोपं पडेल नाही का. इथे काही जण पिकनिकसाठी देखील येतात, लहान मुलं आलेली आहेत, लेडीज आलेले आहेत, बरेच जण येत असतात इथे. आणि खूप शांत असा हा समुद्र आहे, इकडे स्वच्छता खूप चांगली असते. आणि लास्ट इयरला मी, ओवी आणि कल्याणी आम्ही आलो होतो. ओवीचे बाबा पण होते बरं का, तेव्हा पावसाळा होता आणि इकडचा व्हिडिओ बनवला होता जेवणाचा. आणि त्यानंतर आज आलेलो आहोत नांदगाव बीचला. जर तुम्ही आलात तर इथे जेवणाची अशी उत्तम सोय आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही तुम्ही खाऊ शकतात. समुद्राच्या जवळ असल्यामुळे तुम्हाला इथे ताजे ताजे मासे मिळतील बरं का खायला. भुजिंग आहे, वडापाव आहे, असे वेगवेगळे स्टॉल आहेत, पाणीपुरीचा स्टॉल देखील आहे. तर चला आज आपण एक्सप्लोअर करूया नांदगाव बीच. आणि आता इथे ओवीचे फॅन भेटलेले आहेत. हे बघा, ओवी त्यांच्याशी डिस्कस करते. मी पण येऊ?
माझे फॅन मला इथे भेटले.
हाय, तुम्ही बघतात ओवीचा व्हिडिओ? आणि इथे सगळेजण नांदगाव बीचला मजा करण्यासाठी आलेले आहेत, पिकनिक करण्यासाठी आलेले आहेत. मग मजा आली नांदगाव बीचला?
मम्मा खाऊ का?
फोडून झाल्या आणि मग विचारते मम्मा खाऊ का. आणि या आहेत प्रेरणाताई.
हाय.
आमचं कधीपासूनच चाललं होतं की यायचं यायचं आणि आज फायनली मुहूर्त निघायला ताई, बरोबर?
बरोबर.
आणि ही आहे प्रज्ञा.
हाय.
प्रेरणाताई सांगणार आहेत की इथे काय काय मिळतं जेवायला.
फे इकडे फेमस वडापाव, भजी, लेग पीस, भुजिंग आहे.
चिकन भुजिंग, हा,
हम्म.
अच्छा,
भरपूर नॉनव्हेजचे आयटम्स आहेत. शेवपुरी, पाणीपुरी.
शेवपुरी,
म्हणजे इकडे सगळ्यांची सोय आहे बरं का.
हो हो हो.
सगळ्यांची.
हा, मग आता सुरुवात कुठून करायची ते सांगा.
आपण अ, भजी, वडापाव किंवा मग अ, भुजिंग आहे.
त्या सगळ्यावरून नाही, वेफरवरून.
कुठून सुरुवात करायची ओवी?
वेफर.
वेफर.
वेफर्स वरून. हे बघा, ओवीने केली पण आहे सुरुवात है ना. तर चला आता सुरुवात करूया.
अच्छा, चला चला, उमेदमध्ये जाऊ आज आपण जेवायला.
चला
पाणीपुरी, वडापाव फेमस पाणीपुरी.
पाणीपुरीपासून सुरुवात करूया.
हा.
चला पाणीपुरीची टेस्ट करूया. हे ताईंचं नाव आहे योगिता. उमेद बचत गटाचा स्टॉल आहे.
नाही, आमच्या कल्याणीला मी पहिली बाईट देते. कल्याणी एक मिनिट ये, पटकन ये, पटकन ये. फर्स्ट बाईट कल्याणीला भरवते, भूक लागली आहे ना आमच्या कल्याणीला.
मोठा हा करावा लागेल.
नवलेशी ये, धर धर रे खा.
कधी येते भाजी. हा.
थर्ड बाईट. हो
मस्त आहे.
हम्म मस्त आहे.
मस्ती करते. घ्या.
हम्म
घ्या तुम्ही घ्या, घ्या ना, घ्या.
म्हणजे टिपिकल जे आपण आता स्टॉलवरती खातो ना पाणीपुरी, ती चव नाही, अशी घरगुती चव आहे आणि मजा येते खायला.
हो, सासू
हा चालेल चालेल.
बाहेरचं खायची
हो चालेल.
Zero nine zero six. Sev puri नाही, छान आहे. लहान मुलं येतात म्हणून जास्त तिखट नसते. आणि आता आपण जी पाणीपुरी खाल्ली ना त्या सुनबाई आणि या आहेत सासूबाई आणि या मामी आहेत ना तुम्ही. आणि हे बघा वडापाव, कांदा भाजी आणि पुरी भाजी.
पुरी.
इथे अगदी सगळ्यांची सोय आहे बरं का खाण्याची.
नमस्कार, यांचं नाव आहे अरुणा पाटील आणि नमस्कार, माझे नाव आहे सौ वैदेही विराग पाटील. आम्ही बचत गटात उमेद अभियान अंतर्गत आमचा बचत गट आहे साई श्रद्धा नावाचा. या स्टॉलवर आम्ही वडापाव, कांदा भजी, बटाटा भजी, पुरी भाजी आहे, अंडा अंडा भुर्जी आहे, ऑमलेट पाव आहे. ऑर्डरप्रमाणे जी आम्हाला जशी ऑर्डर येते, चहा आहे, कॉफी आहे, पोहे आहे, तसे आम्ही चपाती भाजी आहे, सर्व इत्यादी थोडं थोडं हा देतो.
चिकन वगैरे पण बनवता ना?
जशी आम्हाला ऑर्डर येते तसे आम्ही बनवून देतो. व्हेज मिळत नाही म्हणून आम्ही चपाती भाजीसुद्धा देतो ऑर्डरप्रमाणे.
ओवी थोडीशी भुर्जी पाव खाशील? एक बाईट मी खाते पहिली. आणि इथे आम्ही घेतलेली आहे भुर्जी पाव. मस्त आहे का भुर्जी ओवी?
कशी आहे वाटली?
छान आहे, छान आहे. आता आम्ही घेतलेली आहे पुरी भाजी खाण्यासाठी.
आमची सुरुवात आहे हो आता नव्याने.
पुरी भाजी मी चव करते. पुरी भाजी ओवीच्या बाबांचं आवडतं खाणं आहे. काही बटाट्याची भाजी मस्त केली आहे,
चांगली आहे ना, या ताईंनीच बनवलेली आहे.
खूप सुंदर आहे. ओवीच्या बाबांनाही खास भरवते.
बाईंना आवड आहे तसं आमच्या अम्माला पण फार आवड आहे. जशी तुम्ही सांगितली पाणीपुरीची टेस्ट, त्यांना जशी आवड आहे बनवायची तशी आम्हाला पण आमची आवड आहे खूप बनवायची असं पदार्थ.
अच्छा,
ताई खूप पदार्थ बनवते, ताई खूप पदार्थ आणि सगळे वेगवेगळे व्हरायटी करू शकतात, बनवू शकतात.
बनवते. अच्छा
पुरी भाजी असो, ऑमलेट पाव असो, अंडा भुर्जी असो, चपाती भाजी असो, कुठलाही पदार्थ एक पाच मिनिटं समोर बसवतो आणि सर्व गरम गरम देतो. कसे टेस्ट काय कमी जास्त असेल तर तुम्ही सांगा.
हो, मी वडा पाव नाही खात, मी वडा आणि चटणी खाते.
<laughs> चालेल चालेल, हरकत नाही.
ती चटणी बघूनच तोंडाला पाणी सुटलंय.
बघा बघा. <laughs>
मस्त आहे वडापाव, खूप छान.
तयार केले.
ओवीला पण एक घास भरू दे.
ये वाले देऊ? चॉकलेट.
एक रुपयाची आहे ना?
हां, कुठे देऊ?
कसं आहे कसं आहे?
पानवाले का मँगोची? मँगोची देऊ?
आणि हे आहे ताईंचे मिस्टर, यांचं नाव आहे विराग पाटील आणि दादा भुजिंग खूप छान बनवतात. आणि हे बघा, हे जे भुजिंगसाठी त्यांनी जे बनवलेलं आहे ना, भुजिंगची जी शेगडी बनवली आहे ही दादांनी स्वतःच्या हाताने बनवलेली आहे बरं का.
वेस्ट मटेरियल पासून.
वेस्ट में से बेस्ट.
ते चिकनचे सगळे पदार्थ खूप चांगले बनवतात.
अच्छा
सुका आहे, काळी मिरा, जिरा, चिकन ते सुद्धा बनवतात घरी.
अच्छा, म्हणजे तुम्हाला घरी नॉनव्हेज आल्यानंतर बनवण्याची गरज नाही, दादाच बनवणार.
नाही घरी. हो हो खरंच. हो हो खरंच ते स्वतः खूप चांगलं बनवतात.
खूप चेंज होत असेल मग तुमच्या घरी.
म्हणजे माझ्यापेक्षा पण खूप सुंदर ते घरी बनवत आहेत. चिकन आहे.
अच्छा, आणि एवढं ऊन येते डोळ्यावरती.
तिकडे कांती मामा म्हणून आहेत घरगुती खानावळ, तिकडे आपण जाऊ.
हा
तिथे मच्छी फ्राय वगैरे आहे, बघूया आपण.
चला. आणि हा आहे कांती मामांचा स्टॉल आणि इथे चिकन, फिश तुम्हाला सगळंच खायला मिळेल बरं का. आणि एका बाजूला आता ताई बोंबील फ्राय करत होत्या, आता अजून बोंबील फ्राय झालेले आहेत माझ्या मते आता. आणि ही आहे साई सावली घरगुती खानावळ. या आहेत वैशाली ताई आणि हे आहेत मामा, कांती मामा.
कांती पाटील.
कांती मामा, तुमच्याकडे काय काय मिळते?
आमच्याकडे सगळं घरगुती जेवण भेटते, सगळं भाकरी भात सगळं भेटते आणि सगळं मच्छी फ्राय जेवण सगळं भेटते.
रा मच्छी, दाडा, रावस,
दाडा रावस सगळं.
तयार असतं की कोणी ऑर्डर देतात त्याची?
नाही ना, ऑर्डर दिल्यानंतर आम्ही लगेच बनवून देतो गरमागरम.
दहा मिनिटात बनवून
आता काय तयार करताय बघा?
आता मी दाडा बनवत आहे.
दाडा फ्राय,
आता दाढा फ्राय चालू आहे. अच्छा
वाटण टाकले आणि सगळं टाकायचं आहे आता ह्याच्यामध्ये.
अच्छा. आणि इथे ऑर्डर तयार आहे. मांदेली फ्राय, कोळंबी फ्राय, पुन्हा मांदेली फ्राय,
कोलंबी फ्राय,
बोंबील फ्राय.
कोळंबी फ्राय आणि बोंबील फ्राय.
बोंबील फ्राय. हो,
अच्छा, म्हणजे हे दोन दोन पार्सल आहेत सगळे.
सगळे सगळे पार्सल आहे.
हा सगळे पार्सल आहे. पण मीठ टाकले, हळद टाकले आणि मसाला टाकले आणि लिंबू, हा हिरवं वाटण, हा मिक्स करून घेतलं.
आणि हिरवं वाटण थोडंसं. हम्म.
मी तांदळाचं पीठ आहे आणि त्याच्यामध्ये मसाला आणि मीठ टाकून हे मिक्स करून ठेवतो आम्ही पीठ, हे मच्छी फ्राय करण्यासाठी.
अच्छा,
आणि त्याच्यामध्ये थोडंसं हे टाकून हे दाडा फ्राय मिक्स करून घेणार आणि मग फ्राय करणार.
फ्राय करणार असं. मामांची म्युझिक चालू आहे, फोन आलाय ना, आणि त्यांना क्रिकेट खेळायला जायचंय म्हणून त्यांची घाई चालू आहे.
आलो आलो आलो, हे आलो होतो, पाच मिनिटात येतो.
आलो आलो, ओव्हर संपवायचे तिकडे.
किती शोध आणि
अरे बापरे, काय काय तू बोलतो, काय बोलतो,
तुमचं किती शोधलं, किती शोधलं आणि
कुठे शोधत होता?
आम्ही जेव्हापासून दुकान खोललं तेव्हापासून प्रत्येक गुरुवार आमचा बंदच असतो. हा बंद असतो.
बंदच असतो. अच्छा, मच्छी एकदम ताजी असेल नाही का इकडची?
ते आम्ही ताज ताजी असतो आम्ही, मुरब्याची आणतो, सातपाटीची आणतो मच्छी जाऊन सकाळी.
मुरब्याच्या सातपाटीच्या.
हा
आता मी आहे नांदगाव किनारा या स्टॉलवर आणि या स्टॉलचे ओनर आहेत भावेश मोरे. भाऊ, काय काय तुमच्याकडे असतं जेवणामध्ये?
आमच्याकडे जेवणामध्ये पापलेट फ्राय, दाडा फ्राय, रावस फ्राय, कोलंबी फ्राय, बोंबील फ्राय, मुशी खिमा, जे राईसमध्ये जे राईस असते, भाकरी, व्या कढी असते, चिकन चिकन हंडी, चिकन आपलं मटन हंडी, परत सर्व सर्व भेटते.
हां, ते मटन, चिकन, मच्छी सगळं आणि चपाती, भाकरी काय असतं त्याच्यामध्ये?
भाकरी भेटते, तांदळाची भाकरी भेटतात, भाकरी भेटतात, भात
तांदळाची भाकरी आणि भात.
कितीही मोठी ऑर्डर असली तरी जेवणाची ऑर्डर सुद्धा यांच्याकडे घेतली
अच्छा.
करतो आम्ही.
जाते.
आणि ताई काय बनवताय आता जेवणामध्ये इथे?
मुळशीचा खिमा.
हे मुशीचा खिमा आहे.
मुशीचा खिमा झाला वाटतं तयार?
हो, झाला ना.
झाला झाला तयार.
हो, झाला.
वीस मध्ये.
आता मी जेवणामध्ये इथे मागवलेलं आहे चिकन मसाला, बोंबील फ्राय, कोळंबी फ्राय आणि हात भाकरी. पोळे पोळे म्हणजे ॲक्च्युली ते हात भाकरी म्हणतात, पोळे देखील म्हणतात. आणि ओवीचं ताट उठतंय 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 म्हणून ओवीने धरून ठेवलं आहे ना ओवी. चल माझ्या बाळाला पहिला काय हवंय? बोंबील बेटा, तर हळूहळू खा. आणि ओवीने सुरुवात पण केली आहे. हम्म, हम्म, चाललंय ओवीचं.
बरं, हे आम- माझे अ, जे आमच्या गटाचं स्टॉल आहे त्या स्टॉलवर माझे मिस्टर मला मदत करतात भुजिंग करण्यासाठी आणि त्यांनी आता हे तुमच्यासाठी गरमागरम एक अ, बन डिश बनवून दिलेली आहे. हे बघा कसं आहे ते, टेस्ट करा आणि सांगा काय कमी जास्त आहे ते. हो.
उमेद बचत गटाचं चिकन भुजिंग पाठवलेलं आहे ताईंनी. चव पण मस्त आहे.
नमस्कार, मी विक्रांत मोरे. हा आजचा मेन्यू आहे chicken bhujing, chicken leg piece, chicken deep fry. तसेच आपण विविध प्रकार चिकन तवा, चिकन फ्राय, चिकन ग्रेव्ही आपण बनवून देतो. तर शुक्रवार आणि रविवारी आपण ब- वजडी फ्राय आणि ग्रेव्ही बनवून देतो. तसेच आपण विविध चिकन पोहा आहे आपल्याकडे, ऑर्डरनुसार आपण चिकन पोहा बनवून देतो. आता तुम्ही चिकन भुजिंग, त्यानंतर आता आपण लेग पीस कसे बनवतोय ते दाखवतोय, चिकन डीप फ्राय आपण रेसिपी दाखवतोय आणि ते ते सुद्धा आपण खाऊ. आता मी इथे लेग पीस बनवतोय. विविध मसाले, घरगुती मसाले असे आपण एकत्रित करून ठेवलेले आहेत आणि चांगले आपण लागण्यासाठी आपण या लेग पीसला कट करून घेतलेले आहेत. आपण आता हे भुजिंगसारखंच बनवून घेणार आहेत, ग्रिल फ्रायच करणार आहेत. आता आपण डीप फ्राय करणार आहेत. तेल गरम आहे. हे सगळे मसाले आपण एकजीव करून त्याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे.
आपण हे स संपूर्ण घरगुती पद्धतीने बनवत आहेत. कोणत्याही ॲडिशनल कलर आपण याच्यामध्ये ॲड केलेलं नाही आहेत. फक्त मसाला आपण ॲड करून हे बनवत आहेत. जसं चायनीजला मिळतं त्याच पद्धतीने, परंतु कलर ॲड न करता आपण हे बनवलेलं आहे.
आज मी आला आहे विकीच्या दुकानावर ते भुजी लेग पीस टेस्ट करायला आणि खाऊन एवढं बरं वाटलं की मस्त झणझणीत लागलंच. आणि मी खास नवापूरवरून आलो मी घ्यायला.
चिकन भुजी
विकीकडला.
हो
ना तर मला सांगा असं म्हणजे सांग छाया वगैरे ना.
आता कोळंबी फ्राय आलेली आहे. ओवीला कोळंबी खायची होती म्हणून कोळंबी सांगितली. आणि नमस्ते नांदगाव या स्टॉलवरून आम्ही घेतलेलं आहे चिकन भुजी. हे बघा, अजून जरा सुरुवात नाही केली आहे. लेकराने फक्त बोंबील खाल्ले.
टेस्टी
पण
तिखट एकदम झणझणीत.
आणि इथे बसले दोघ जण, नवलेश आणि कल्याणी. तुम्ही सांगा जरा कसं झालं जेवण, मीच सांगते कधीपासून.
मस्त झालाय पण तिखट आहे थोडा, छान आहे पण.
पण चालेल.
छान आहे पण थोडं तिखट आहे. कल्याणीला कल्याणीला तिखट लागलं म्हणजे असं किती तिखट लागलं असेल ते तुम्ही समजून घ्या.
मस्त आहे, टेस्टी आहे.
कसं लागते?
मस्त
मस्त ना, खूप टेस्टी लागलं.
बाबू जेवण कसं आहे?
ओवीचं झालंय आणि ओवीला एवढं तिखट लागलं का तिच्या तोंडातून शब्दच येत नाहीये. ओवीच्या बाबांना भरवते बोंबील.
बाबा येत नाही व्हिडिओ मध्ये. आता बर्थडेला येणार आहे त्याचं काय नाही सांगत ते.
आता तुम्हीच विचारा, मी काय सांगू.
मग युट्यूब फॅमिली तुमची वाट बघते. फेब्रुवारी मध्ये बर्थडे आहे त्याची.
आणि आता इथून आलेलं आहे नमस्ते नांदगाव या स्टॉल वरून चिकन डीप फ्राय. कल्याणी तू टेस्ट कर पहिली. छोटा पीस होते आणि काय. छान आहे, खरंच छान आहे.
नवलेश
मस्त आहे, टेस्टी आहे.
मला असं वाटलं आता कसं आहे थंडीचं म्हणून मी नाही आणली.
मस्त आहे. तर असा आहे हा नांदगाव बीच, अगदी समुद्राच्या जवळ. आणि इथे आल्यानंतर डुबायचं, हादडायचं, पुन्हा डुबायचं, डुबायचं, भूक लागली की हादडायचं आणि पुन्हा डुबायचं, हेच करत राहायचं इथे आल्यावर. आणि हे बाळ कुठे गेलं माझं? अच्छा बाहेर गेले, हे बघा येते मागून. कुठे गेली तू?
समुद्रातले मोती घेतले.
दाखव कुठे मोती समुद्रातले. बापरे सुंदर आहेत बेटा, हे तर शंख आहेत, शंख.
शंख मी आणले.
शंख.
मजा आली, मजा आली.
किती वाटते?
चला उतरा, मजा आली.
कसं वाटला?
मजा आली.
गर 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 गर. पन्नास रुपये पर राऊंड, पण मजा येते. ओवी मजा आली का सांग लवकर सांग.
मजा आली.
मजा आली, पण परत एक राऊंड मारायचं ओवी. हा
पैसा वसूल झाली और गाडी में बैठो. लवकर लवकर या आणि गाडीची मजा घ्या. तुम्हाला तर आजचा व्हिडिओ
थांब का, थांब का जरा. आम्ही तर खूप मजा केली, तुम्ही देखील या. पाण्यामध्ये भिजा, मुलांना पण पाठवा पाण्यामध्ये, मस्त भिजू द्या. भिजल्यावर अजून जास्त भूक लागेल का पुन्हा जेवायचं, पुन्हा पाण्यात जायचं, पुन्हा भिजायचं, पुन्हा जेवायचं, है ना ओवी? हेच करत राहायचं. ताई अजून काय आहे इथे जवळपास फिरण्यासाठी?
आहे, राहण्याचं पण सोय आहे, सगळं आहे.
अच्छा, राहण्याची देखील सोय आहे.
हो, रिसॉर्ट आहे.
आणि गाडी आहे खेळायला मुलांना.
मंदिर आहे देवीची.
मजा केलेली.
ओवी तुला सगळ्यात जास्त काय आवडलं?
सगळ्यात जास्त समुद्र.
आवडलं.
समुद्र. डोळे असे सगळे तिचे बाहेर आले समुद्र बघितल्यावर. फक्त एकच तिच्या मनात खंत असेल का तिला मी पाण्यात नाही भिजायला पाठवलंय. इथे राहण्याची सोय आहे, खाण्याची सोय आहे, अगदी फुल मजा करण्याची सगळी सोय आहे.
या
आणि ते प्री वेडिंग शूटसाठी देखील येतात, बेबी शूटसाठी येतात. काय बेबी? तुम्हाला जर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं ओवी?
Like, subscribe, share आणि bye bye. आता मी केक बनवला, केक कापते आता.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear O, happy birthday to you.
Birthday to you, happy birthday to you. अजून कापत राहणार का तू दिवसभर?
ओवी चारू का तुला मी थोडंसं सांग? हा करते.
माझा केक कसा वाटला? आता तू केक बनवून दाखव.